सध्याच्या धकाधुकीच्या काळात पुस्तक वाचायचे राहून जाते, तर मी तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे ऑडिओ मराठी कथा कादंबरी. चला तर मग ऐकूयात.
मित्रांनो, तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज जरूर सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळेल. प्रकरण तीन. स्वराज्य स्थापनेची सिद्धता. महाराजांनी विजापूरहून परत आल्यावर असा सत्संकल्प केला की यवनांची महाक्लेशप्रद ताबेदारी झुगारून देऊन स्वतंत्र राज्यस्थापना करावयाची, स्वधर्मीयांची यवनांच्या सत्तेतून मुक्तता करावयाची व स्वधर्म विडंबन करणाऱ्या यवनास स्वदेशा स्वदेशातून हाकून द्यावयाचे. ह्या कृतसंकल्पास अनुसरून त्यांनी आरंभी काय काय केले याचे वर्णन उपलब्ध बखरीत म्हणण्यासारखे नाही. ते अल्प स्वरूप कोठे कोठे आढळते त्याचे साधेल तेवढे सुसंगत निरूपण येथे करितो. पुण्यास परत आल्यावर आपली सगळी जहागिरी प्रत्यक्ष जाऊन पाहण्याच्या मिशाने आसपासच्या पहाडी मुलाखात राजाच्या महाराज एकसारखे फिरू लागले. जवळच्या माहित माहितगार लोकांस बरोबर घेऊन व निरनिराळ्या गावी नवे स्नेही करून त्यांच्या सहाय्याने जवळपासच्या बहुतेक स्थलांचे व किल्ल्यांचे निरीक्षण त्यांनी मोठ्या उत्साहाने केले. प्रत्येक किल्ल्याच्या चोरवाटा, दऱ्याखोऱ्यातील बिकट रस्ते त्याने एकूण एक स्वतः हिंडून पाहिले. त्यास या माहितीची एवढी उत्कंठा पाहून बरोबरच्या लोकांस मोठे कौतुक वाटे आणि ऊन किंवा पाऊस, बिकट चढाव किंवा हिंसक श्वापदे यांची भीती किंवा पर्वा मुळीच न करता अशा अल्पवयी राजबिंड्या पुरुषाने साधारण कष्टाळू रांगड्या माणसाप्रमाणे रानावनातून अविश्रांतपणे भ्रमण करावे हे त्यास अंमळ चमत्कारिक वाटणे साहजिक होते. परंतु पुढे जो हुतूतू आमरण घाल घालावयाचा होता त्याला ही तयारी अत्यावश्यक होती, हे त्या बापड्यांच्या लक्षात कोठून यावयाला? ह्याप्रमाणे ज्या प्रांतात आपल्या चळवळीस आरंभ करावयाचा त्याची पाहणी यथास्थित करीत असता ती बरोबर त्यांनी दुसरीही एक तयारी अव्याहतपणे चालवली होती. ती कोणती म्हणाल तर मनुष्यांची अनुकूलता. जो जो मनुष्य भेटे त्याशी स्नेह करून त्यास आपलासा करून घेण्याचा कलेत महाराजांचा हातखंडा होता. कोणी कसाही मनुष्य असला तरी त्याच्याशी त्यांनी थोडा वेळ भाषण केले की त्यास अगदी भाळून जात असे. ही अप्रतिम कला त्यास अगदी अल्पवयात साध्य झाल्यामुळेच मुख्यतः त्यास अंगीकृत कार्यात असे उज्ज्वल यश आले. त्यांनी पदराच्या प्रत्येक मनुष्याशी मोठ्या प्रेमाने व रसाळीने बोलावे. आपण हलके व श्रेष्ठ असा भास त्यांच्या मनास बिलकुल होऊ नये, अशी सावधगिरी महाराज त्यांच्याशी वागण्यात सर्वदा घेत असत. त्यास काही संकट किंवा अडचण आल्यास ती मोठ्या स्नेहभावाने ऐकून घेऊन त्यास आपल्याकडून होण्यासारखे असेल तेवढे साहाय्य करण्यास ते सर्वदा तयार असत. पदराच्या माणसास पैशाअडक्याची प्रसंगी मदत करण्यास ते मागेपुढे पाहात नसत.
महाराजांच्या इष्ट उद्देशाच्या सिद्धीस अनुकूल अशी एक आणखी गोष्ट होती की पुणे, सुपे, मावळ वगैरे निजामशाही प्रांत विजापूर सरकारच्या ताब्यात नुकतेच आले असून त्या प्रांताची व्यवस्था त्या सरकारने अद्यापि चांगलीशी लावली नव्हती व आसपासच्या किल्ल्यांवर फौजफाटा वगैरे ठेवावा तसा ठेवला नव्हता. शिवाय त्या सरकारच्या दरबारातील मुत्सद्दीमंडळीत बखेडे माजल्यामुळे तर हा बंदोबस्त पुष्कळच ढिला होता. त्यात आणखी एक शहाजीराजाला इकडील प्रांतात जहागीर दिली असल्यामुळे ह्या प्रांताचा बंदोबस्त आपोआप राहील असे विजापूरकरांस वाटणे साहजिक होते. मालोजीराजे व शहाजीराजे यांच्या ताब्यात इकडील प्रांत पुष्कळ वर्षे असून दादोजी कोंडदेवासारखा उत्तम कारभारी ह्या वेळी त्यास लाभल्यामुळे त्या प्रांताची व्यवस्था अशी चांगली राहिली होती की तेथील प्रजाजन आबाद होऊन हिंदूंच्या राज्यात आणखी सुखी होऊ असे त्यास वाटू लागले होते व शहाजीराजासारख्या फौज बाळगून असणाऱ्या महापराक्रमी पुरुषाच्या तेजस्वी पुत्राच्या मनात स्वराज्यस्थापनेची स्फूर्ती उत्पन्न होऊन तत्सिद्ध्यर्थ उपाययोजनेतही तो परमकुशल आहे अशी त्यांची खात्री होऊन त्यास तन मन धने करून साहाय्य करण्यास ते उद्युक्त झाले यात नवल हे कोणते? मित्रांनो, तुम्हाला ही कथा आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.